धनंजय चव्हाण, संपादक, चोवीस भारत न्यूज चॅनलचे गोंदिया पालकमंत्री बाबा पाटील जनता के सवाल बोलताना रोजगार हमीच्या मजुरी देयकांच्या बाबतीत बोलताना गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील.
रस्ते आपण म्हटलेले आहे किंवा रोडाचे काम आहेत.
हो
आमच्याकडे रोजगार हमीचे लेबर लोक खूप गावामध्ये राहतात, पण वेळेवर सर अं, त्यांचं जे मानधन आहे ते भेटत नाही.
हो. बजेट.
तर कुठं तक्रार करावी किंवा कोण्या पद्धतीने त्यांनी मागणी कुठं करावी?
हा, ते आपले लोकप्रतिनिधी आमदार महोदय आहेत, पंचायत समिती आहे, ई जी एसच्या माध्यमामध्ये अधिक कामं मागं झाले होते, त्याच्यामुळं काही निधी राहिला त्यांचा द्यायचा. आता ते निधी सरकार जसे जसे पैसे उपलब्ध होतील तसे देत आहे. मागले ब्याऐंशीचे पैसे बरेचसे दिलेत आणि हा देखील निधी आपल्याला देऊन ज्या लोकांनी कामं केले त्यांचा पैसे साठ चाळीस राहिला आहे ते देखील सरकार देण्यासाठी कटिबद्ध आहे.
अं, एक मुद्दा येत आहे सर, गुरांचा कोठा.
हो.
तर गुरांचा कोठा सर दोन तीन वर्ष झाले बांधकाम पूर्ण झालेलं होतं, निधी झालं नव्हतं.
हो,
निधी आल्यानंतर सडक अर्जुनीमध्ये लय प्रकरण झालं, अधिकाऱ्यांना खूप वेठीस धरण्यात आलं, कारण की निधी कमी असल्यामुळे मोजक्याच लोकांचे, तर त्याच्यामुळे हे दावे सुरू.
बरोबर.
सर आता यावर्षी अं, गुरांचे कोठे जे आहेत पेंडिंग किती किती टक्के होईल असं तुमचं काय मत आहे?
आणि जर आता निधी सरकार सोडायला लागले आणि ज्या लोकांनी गुरांचे कोठे सांगितलेले आहेत ते टप्प्याटप्प्यानं सगळ्या लोकांचे पैसे देण्यासाठी आम्ही ते प्रयत्न करणार आहोत. तसं पंचायत समितीचे बीडीओलाही आम्ही सूचना दिली, शिवलाही दिलेल्या आहेत.